नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे. सदर बाजार पोलिसांची मोठी कामगिरी, पिस्तूल, नशेच्या गोळ्या आणि मोटरसायकलसह 1,09,000चा मुद्देमाल जप्त. पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या तरुणाला सदर बाजार डीबी पथकानं ताब्यात घेतले. बुलडाणा येथील आरोपी अटकेत, नशेच्या 50 गोळ्याही हस्तगत. जालना शहर पोलीस दलाच्या सदर बाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकानं अत्यंत धडाकेबाज कामगिरी करत गावठी कट्टा आणि नशेच्या प्रतिबंधित गोळ्या बाळगणाऱ्या एका तरुणाला ताब्यात घेतलंय. या यशस्वी कारवाईत पोलिसांनी एकूण 1,09,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दिनांक 14/11/2025 रोजी पोलीस ठाणे सदर बाजारचे डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के यांना गोपनीय सूत्रांकडून खात्रीलायक माहिती मिळाली होती. या माहितीनुसार मोहम्मद मुदस्सीर अब्दुल गफ्फार, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा हा तरुण अप्रेसन भवन परिसरात मोटरसायकलवर फिरत असून त्याच्या कमरेला गावठी कट्टा असल्याची माहिती मिळाली होती. माहिती प्राप्त होताच पोलीस उपनिरीक्षक मस्के यांनी तत्काळ वरिष्ठांना कळवून पोलीस स्टाफसह रात्री 12 वाजून 47 मिनिटांनी अप्रेसन भवन जवळ सापळा रचला. मोटरसायकलवर आलेल्या संशयित तरुणाला पोलिसांनी इशारा करून थांबवलं. पंचासमक्ष त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला स्टील बॉडी असलेला एक गावठी कट्टा अग्निशस्त्र आढळला. या कट्ट्याला मॅगझिन आणि ग्रीप पॅनलला लाल रंगाचे कव्हर होते. याशिवाय त्याच्या मोटरसायकलच्या टूलबॉक्समध्ये नायट्रोसम नावाच्या प्रतिबंधित नशेच्या गोळ्यांच्या प्रत्येकी 10 गोळ्या असलेल्या 5 स्ट्रीप एकूण 50 गोळ्या आढळल्या. पोलिसांनी तात्काळ कट्टा, गोळ्या आणि त्याची HF deluxe motorcycle असा 1,09,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी मोहम्मद मुदस्सीर अब्दुल गफ्फार, राहणार हकीम कॉलनी, देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा यांना तपासादरम्यान पोलिसांना सांगितले की नशेच्या गोळ्या महादू जगताप, राहणार लोणार, जिल्हा बुलढाणा याच्याकडून खरेदी केल्या. पोलिसांनी मोहम्मद मुदस्सीर याला अटक केली असून या गुन्ह्यात महादू जगताप याचा सहभाग तपासण्यासाठी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के करत आहेत. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक शैलेश मस्के आणि पथकातील सर्व अंमलदार तसेच police head constable Jagannath Jadhav, police head constable Kawale, police head constable Nazir Patel, police constable Bhagwan Munjal, police constable Ganesh Tejankar, police constable Rahul Katkam, police constable Dhananjay Londhe, police constable Durgesh Gopne, police constable Azim Shaikh यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
आम्ही पोलीस स्टेशनला हजर असताना आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की एक इसम हा बाहेरगावावरून एक गावठी कट्टा बाळगून व त्याच्याकडे प्रतिबंधित नायट्रोसनच्या गोळ्या असण्याची शक्यता आहे. त्यावरून आम्ही माननीय पोलीस यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने सापळा रचला होता. सदर सापळा कारवाई दरम्यान आम्हाला एक संशयित इसम हा मोटरसायकलवर येताना दिसला. त्याला आम्ही थांबवून त्याची अंगझडती घेतली. त्याच्या अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी कट्टा मिळून आला. तो गावठी कट्टा आम्ही दोन पंचांसमक्ष जप्त केला, त्या पोस्टीला आणले. त्याच्यानंतर जी गाडीची झडती घेतली, गाडीच्या झडतीमध्ये आम्हाला नायट्रोसम 10 नावाच्या टॅबलेट्स 5 स्ट्रिप्स ह्या मिळून आलेल्या होत्या. त्या 5 स्ट्रिप्स आम्ही दोन पंचांसमक्ष जप्त केल्या. नमूद सदर आरोपीला अटक केली. अटकेदरम्यान त्याला विचारपूस केली असता त्याने त्या स्ट्रिप्स ह्या लोणार येथील एका मेडिकलवरून घेतल्याचे सांगितले. वरून त्या मेडिकलवर जाऊन तेथील मेडिकलचा जो इसम आहे त्याला विचारपूस केला, त्याने विदाऊट प्रिस्क्रिप्शन त्या नायट्रोसमच्या टॅबलेट्स दिल्याचे निष्पन्न झाल्याने त्या सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यामध्ये एक गावठी कट्टा, त्याने वापरलेली मोटरसायकल व मोटरसायकलमध्ये मिळून आलेल्या त्या नायट्रोसमच्या टॅबलेट्स 5 स्ट्रिप्स हे असा एकूण 1,09,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यामध्ये आरोपी क्रमांक 1 मोहम्मद मुदस्सीर अब्दुल गफार, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा व आरोपी क्रमांक 2 मेडिकलवाला महादू जगताप, राहणार लोणार या दोघांना आम्ही अटक केलेली आहे व पुढील तपास चालू आहे. सदरची कारवाई आम्ही वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब, अपर पोलीस अधीक्षक साहेब नोपानी साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अनंत कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस श्री संदीप भारती साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही व आमच्या स्टाफने केलेली आहे.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.